नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातील युतीची आज अधिकृत घोषणा करण्यात आली. या घोषणेमुळे नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. युती जाहीर होण्यापूर्वीच मनसे व शिवसेना उबाठाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते राजगड येथील मनसे कार्यालयात मोठ्या संख्येने जमा झाले होते. घोषणेची अधिकृत माहिती मिळताच परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अधिकृत घोषणेनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद साजरा केला. दोन्ही पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकमेकांना शुभेच्छा देत युतीचे स्वागत करत आहेत. या युतीमुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये नाशिकसह राज्याच्या राजकारणात महत्त्वपूर्ण बदल घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मनसे शिवसेना उबाठा युतीकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी इच्छा होती या दोघा बंधूंनी एकत्र यावं. आज संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी होते, सोन्याचा दिवस आहे आणि जनतेला आज महाराष्ट्रामध्ये आजपासून न्याय मिळाला 100%. म्हणजे आज विरोधक म्हणून हे दोन्ही बंधू महायुतीला ठामपणे सोळं की पळ करून सोडतील, कारण त्यांना वाटत होतं आम्हाला कोणीच विरोधक नाही. पण आज महाराष्ट्रातील नुसता मराठी माणूसच नाही, सर्व जाती धर्माची माणसं राजसाहेब आणि उद्धव साहेब मागे उभे राहणार. आम्ही पण विनंती करू जनतेला, ही विनंती की लोकशाही जिवंत राहण्यासाठी जो हुकुमशाहीकडे देश चाललाय ते थांबवण्यासाठी आपण सुद्धा एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील जनतेसाठी, शिवसेना शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्र निर्माण शिवसेनेसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. ज्या ज्या दिवशी महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता, आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे त्यांनी महाराष्ट्र जनतेसाठी हा एक आनंद उत्सव साजरा करण्याची त्या ठिकाणी संधी दिली. आपण जर बघितलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती का दोघं भावांनी एकत्र आलं पाहिजे. मला वाटतं बाळासाहेबांना सुद्धा अतिशय आनंद झाला असेल आणि मला वाटतं सत्ताधाऱ्यांचे 12 वाजवण्यासाठी ही 12 वाजता साहेबांनी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांची जी घोषणा केलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणार आहे.